नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार. तर उद्या आलेला आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. मार्गशीर्ष महिना हा अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या सेवा केल्या जातात. तर हा महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर समर्पित आहे आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीच्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला या महिन्यामध्ये करायच्या आहे. तर या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपण घरामध्ये कोणत्या सेवा आणि कोणते उपाय करावे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या महिन्यामध्ये तुम्ही रोजही या सेवा करू शकता किंवा तुम्हाला शक्य नसेल तर या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी तुम्ही या सेवा आणि उपाय करू शकता. तर मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे. तर या प्रत्येक गुरुवारी किंवा संपूर्ण महिनाभर देखील तुम्ही या सेवा करू शकता. तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे आणि मुख्य दरवाजावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. यासोबतच आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन देखील आपल्याला करायचं आहे. तुम्हाला मासिक धर्म सूतक असेल तर तुम्ही हे करू नका, तर तुम्ही हे उपाय करू नका, पण सेवा तुम्ही श्रवण करू शकता. तुम्ही सेवा प्र पठण करू शकत नाही, पण तुम्ही सेवा श्रवण करू शकता. तुमचं घर जर भाड्याचं असेल तरी देखील तुम्ही या सेवा आणि उपाय करू शकता. तर या सेवा उद्या आपल्याला दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता. ज्या पठण करणे तुम्हाला जमत असतील, ज्या पठण करणे शक्य आहे तर त्या तुम्ही पठण करा. ज्या पठण करणे शक्य नसतील तर त्या तुम्ही श्रवण करू शकता. म्हणजेच विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली तर या तुम्ही हे तुम्ही मोबाईलवर लावून पट श्रवण देखील करू शकता. त्यानंतर या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा प्रत्येक गुरुवारी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन देखील आपल्याला करायचं आहे. तर श्री सुक्तमचं पठण करून किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः या मंत्राचा जप करून देखील तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. त्यानंतर तुम्ही जर श्रीयंत्र श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना श्रीसुक्तमचं पठण करत असाल तर नंतर तुम्ही श्रीसुक्तमचं पठण नाही केलं तरीही चालेल. तर श्रीसुक्तमचं आपल्याला सोळा वेळा किंवा एक वेळा पठण करा. तर बघा, तुम्ही जितक्या जास्त सेवा कराल तितकं फळही तुम्हाला मिळेल. त्यामुळे तुम्ही या महिन्यामध्ये जितक्या तुम्हाला जमतील तितक्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. त्यासोबतच विष्णू सहस्रनाम विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे, विष्णू सहस्रनामावलीचे पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्राचेही देखील आपल्याला पठण करायचे आहे. आणि तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करू शकता. त्यासोबतच आपल्या उंबरठ्यावर सकाळी उठल्या उठल्या पाणी शिंपडायचं आहे आणि एक कपडा मारायचा आहे. तर बघा, आपल्या घराच्या बाहेर आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर रात्री रात्रभर खूप जास्त प्रमाणामध्ये नकारात्मकता साचलेली असते आणि ती घरामध्ये प्रवेश करू नये यासाठी आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. तर प्रत्येक गुरुवारी किंवा तुम्हाला रोज जमले तर रोजही तुम्ही हे करावे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचे अकरा वेट अकरा वेळा पठण करा. फलश्रुतीसहित आपल्याला पठण करायचं आहे. तर आठ वेळा आपल्याला पहिले आठ वेळा पठण करा आणि नवव्यानंतर ओवी असते आणि अकराव्या वेळा आपल्याला संपूर्ण पठण करायचं आहे. तर व्यंकटेश स्तोत्राची सेवा ज्या घरामध्ये होते त्या घरामध्ये कधीच कशाचीच कमी पडत नाही. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे आणि त्यामुळेच व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही अवश्य करावी. तुम्ही रोजही ही सेवा करू शकता. तर अकरा वेळा किंवा एक वेळा पठण केलं तरीही चालेल. तर या सेवा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये शांतता, सुख, समृद्धी सर्व काही तुम्हाला मिळेल. त्यासोबतच विष्णू गायत्री मंत्राचं आपल्याला सोळा वेळा पठण करायचं आहे. लक्ष्मी गायत्री मंत्राचं प सोळा वेळा पठण करायचं आहे. कुबेर मंत्राचं सोळा वेळा पठण करायचं आहे. नवार्ण मंत्राचं सोळा वेळा पठण करायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर अकरा गुरुवारमध्ये तुम्ही हे गुरुवार धरू नये, कारण एका वेळी आपण एकच सेवा करत असतो. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी तुम्ही या सर्व सेवा करा. खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल आणि तुमच्या ज्या काही अडचणी, संकट, ज्या काही समस्या असतील तर त्या नक्कीच मार्गी लागतील. तुमची कितीही आर्थिक अडचण असू द्या तर ती नक्कीच कमी होईल. तर अवश्य तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला जितक्या जमतील तितक्या माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. जितक्या सेवा तुम्ही कराल तितकं फळही तुम्हाला मिळेल. तर अवश्य तुम्ही या सेवा करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.